तुम्हाला मला कसं मारलं?
तुम्हाला कानाखाली कस काय मारली? तुम्हाला मारलंच कस काय? चल चेअरमन का.
ए, काय रे?
हो चेअरमन, याने माझ्या कानाखाली मारली.
कानाखाली का? एक काम कर, त्याला 100 रुपये दे.
माझ्यावर 100 रुपये नाही.
नाही, एक काम कर, त्याच्या कानाखाली दे.
अरे, हे 500 घ्या, दोघांमध्ये वाटून.
हे जरा 200 तुम्हालाच, मला मला.
खेळ तुया खेळ असा मैतर, उगा जीव जाळ तुया मैतर, कुण्या रागान केला या.